नमस्कार, मी रेश्मा आणि तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण एक वेगळ्या प्रकारची रेसिपी बघणार आहोत. ही रेसिपी बघून तुम्हाला वाटलं असेल की मी काहीतरी नॉनव्हेज बनवलं आहे, पण हे नॉनव्हेज नाही तर व्हेजच आहे. तर बघूया नॉनव्हेजसारखी दिसणारी ही व्हेज रेसिपी नक्की मी कशाची बनवली. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, खूप स्वादिष्ट रेसिपी आहे. घरात जेव्हा काही कडधान्य वगैरे शिल्लक नसेल आमटीसाठी तेव्हा ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करू शकता आणि करणाऱ्याला देखील काहीतरी वेगळं करण्याचं फिलिंग आणि खाणाऱ्याला देखील काहीतरी वेगळं खाण्याचं फिलिंग येतं. तर आपण सुरुवात करूया. तर मार्केटमधून एक कोथिंबीरीची जोडी आणली होती, तिला मी साफ करून घेतलं आहे. तर जी हिरवी चांगली पानं असतात ती मी साईडला ठेवली, त्याच्यासोबतच जी पिकलेली पानं असतात ती देखील मी वापरणार आहे. त्यांना मी टाकून देणार नाही, तर त्यांना देखील मी साईडला ठेवून दिले. आता काही काही जण जी पिवळी झालेली कोथिंबीर असते, पिकलेली कोथिंबीर असते ती टाकून देतात, पण तसं करू नये. प्रत्येकाकडेच फ्रीज अवेलेबल असेल असं नाही. ज्यांच्याकडे फ्रीज नाही ते ग्लासमध्ये वगैरे पाणी ठेवून कोथिंबीर ठेवतात, शक्यतो त्यांची कोथिंबीर ही पिकलीच जाते. तर अशावेळी थोडीच त्यांनी ती कोथिंबीर टाकून द्यायची, तर त्या कोथिंबीरीचा आपण वापर केला पाहिजे. मी ही कोथिंबीर फ्रीजमध्ये असताना देखील माझी ही कोथिंबीर पिकलेली आहे, कोथिंबीर आहे ती पिकणारच, जाऊ दे. तर आपण आता तिचा वापर करायचा, त्याच्यासोबत या देठांचाही वापर करायचा. पहिल्यांदा मी ही कोथिंबीर स्वच्छ धुवून घेते. जेवढी लागणार आहे तेवढीच कोथिंबीर धुवायची, सगळी कोथिंबीर धुवून ठेवायची नाही, नाहीतर फ्रीजमध्ये ठेवायला गेलो तर कोथिंबीर कुजते. तर आता आपल्याला काय करायचं आहे, जे मगाशी मी कोथिंबीरीचे देठ दाखवले होते ते मी सगळेच घेतले, ते देठ आणि त्याच्यासोबत या हिरव्या मिरच्या आहेत, यांना आपल्याला मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे. तर देठांना वगैरे मी काही कापत नाही, तसंच घालते. त्याच्यासोबतच या 3 हिरव्या मिरच्या घेतल्या, त्या देखील घालते. जास्त मिरची ते वापरायची नाही, कारण परत आपण ग्रेव्ही बनवायला जाणार तर त्याच्यावेळी त्याच्यामध्ये पण आपण काही मसाले ॲड करणार. आता कोथिंबीरीचे देठ आणि मिरची यांच्यासोबत आपल्याला आलं आणि लसूण देखील घालायचं आहे, पण मी येथे घालणार नाही कारण माझ्याकडे ऑलरेडी घरात बनवलेली आलं लसूणची पेस्ट आहे, सो मी ते स्किप करते. जर तुमच्याकडे अशी बनवलेली आलं लसूण पेस्ट नसेल तर याच्यामध्ये तुम्ही आलं आणि लसूण घाला. तर याची पेस्ट करून घेऊ. तोपर्यंत इथे मी एक बाऊल घेते, त्या बाऊलमध्ये आपल्याला बेसन घालून घ्यायचं आहे. बेसनला मी प्रमाण असं काही घेत नाही, आपल्याला जेवढी कन्सिस्टन्सी लागेल तेवढं बेसन आपल्याला इथे वापरायचं आहे. जास्त लागलं तर थोडं जास्त घालायचं आहे. आता याच्यामध्ये मी मिरची आणि कोथिंबीरीची जी पेस्ट करून घेतली होती ती घालून घेतली. तर आता तुम्ही बघू शकता या मिरची आणि कोथिंबीरीच्या पेस्टमध्येच हे बेसन जे आहे, म्हणजे पाण्याची याला अजिबात गरज लागलेली आहे नाही, त्याच्यामध्येच ते व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर अजून आपल्याला याच्यामध्ये बेसन घालावं लागेल, कारण याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. तर ही जी मगाशी कोथिंबीर होती, जी पिवळीवाली होती, ती देखील मी धुवून कापून घेतली. त्याचबरोबर जी हिरवी होती तिला देखील घेतलेलं आहे. अजून कोथिंबीर आहे ती घालायची आहे, पण पहिल्यांदा ही कोथिंबीर मिक्स करून घेते. तर ही कोथिंबीर देखील त्याच्यामध्ये मिक्स झाली, पाण्याचा एक थेंबही वापरला नाही. तर अजून थोडंसं बेसन घेते आणि त्याच्यामध्ये परत जी कोथिंबीर होते ती घालते.
आता मात्र आपल्याला येथे थोडंसं पाणी वापरावं लागेल, नाहीतर जे मिश्रण आपण बनवणार आहोत ते खूपच सुकं होईल. थोडंसं म्हणजे जे मिक्सरचं भांडं होतं त्याच्यामध्ये थोडंसं 3-4 चमचे पाणी घेतले आणि ते घातले. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जोपर्यंत हे मिक्स होत नाही तोपर्यंत आपल्याला याच्यात मीठ वापरायचं नाही, म्हणजे अगोदर घालायचं नाही. हे व्यवस्थित मिक्स झालं की नंतर आपण याच्यामध्ये मीठ घालायचं आणि जी आलं लसूण पेस्ट आहे ती घालून घ्यायची. नाहीतर मिठाचं काय होतं की मीठ एका ठिकाणीच कुठेतरी जमा होऊन राहतं. तर मीठ आणि आलं लसूण पेस्ट व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता मी येथे एक चाळणी वापरणार आहे.
तुमच्याकडे जर स्टीमर असेल.
त्याच्यामध्ये ज्या प्लेट्स येतात चाळणीसारख्या त्या तुम्ही येथे वापरू शकता. तर त्याला मी थोडासा तेलाचा हात लावून घेतला आहे आणि जे बनवलेलं मिश्रण आहे ते याच्यावरती ठेवून घ्यायचं. जेवढं राहील तेवढं ठेवून घ्यायचं. थोडं थोडीशी गॅप ठेवायची, एकदमच चिपकवून ठेवायचं नाही एकमेकांना. आता हे ठेवलेले जे गोळे आहेत ते आपल्याला स्टीम करून ठेवायचे आहेत. ते एका पातेल्यामध्ये मी पाणी घेतलं आहे, त्याच्यावरती जी चाळणी आहे ती ठेवून द्यायची आणि झाकण ठेवायचं. फक्त 10 ते 12 मिनिटांसाठी मीडियम टू हाय फ्लेम करायची आणि यांना उकडवून घ्यायचं. तर 10 मिनिटांनंतर बघू शकता हे असे उकडलेले आहेत. एकदम जास्त देखील हे उकडायला पाहिजे तसं काही नाही. तर यांना चाळणीपासून काढून घेते. तेल लावलं त्याच्यामुळे अगदी इझिली हे निघून येतं. आता एका कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घेतले. आता याच्यामध्ये हे जे उकडवून घेतलेले सगळे गोळे आहेत कोथिंबीरचे ते सगळे याच्यामध्ये घालून घ्यायचे. तर यांना आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर अलटून पलटून आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. जास्त तेल नाही वापरायचं, थोडंच तेल वापरायचं. अगदी कमी तेलामध्ये देखील हे फ्राय होऊन जातात, बघू शकता. जर तुम्हाला डीप फ्राय आवडत असतील तर डीप फ्राय केली तरी चालू शकतात, खूप छान लागतात. थोडक्यात काय तर जसं आपण कोथिंबीरची वडी करतो अगदी तसंच, फक्त आकार मात्र वेगळा. आता हे फ्राय करून झालेले आहेत, वेगळ्या एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आणि याच कढईचा वापर आपल्याला आता परत करायचा आहे. तर परत या कढईमध्ये मी 2 चमचे एवढे तेल वापरले. तेल चांगलं तापलं की नाही ते चेक करायचं. तेल चांगलं तापलं पाहिजे. तेल चांगलं तापलं की याच्यामध्ये आपल्याला मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी तडतडली की मग जिरं घालायचं. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं वापरलेला आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये कांदा घातलेला आहे. एक छोटाच कांदा वापरला आहे मी, कापून घेतला आहे तो घातला आहे आणि त्याच्यासोबतच कढीपत्त्याची पानं घातलीत. कढीपत्त्याची पानं कांदा घातल्यानंतर घालायची, जेणेकरून ती जास्त करपत नाहीत. कांदा सोनेरी रंगावरती भाजत आला की याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटोही अगदी काही सेकंद परतवायचा. थोडासा नरम झाला की मग आपल्याला याच्यामध्ये मसाले ॲड करायचे आहेत. तर मी येथे अर्धा चमचा एवढा गरम मसाला वापरला आहे.
एक चमचा मालवणी मसाला वापरला आहे. तुमच्याकडे मालवणी मसाला नसेल तर दुसरा कोणताही मसाला वापरा, माझ्याकडे अवेलेबल आहे म्हणून मी तो घालते. आणि अर्धा चमचा मी इथे कांदा लसूण मसाला घातला आहे. आणि जर तुमच्याकडे कोणते मसाले अवेलेबल असतील तर ते तुम्ही याच्यामध्ये घालू शकता, धने पावडर, जिरे पावडर. पण मी धने आणि जिऱ्याचा वापर पुढे केलेला आहे, याच्यासाठी मी इथे धने पावडर, जिरे पावडर वापरलेली नाही. आता हे सगळे मसाले याच्यामध्ये मस्तपैकी 1.5 ते 2 मिनटं परतवून घ्यायचे. आता याच्यामध्ये अगदी थोडीशी हळद घालायची, अगोदर घातली तरी चालू शकतं मसाल्यांसोबत, पण माझी राहून गेली होती त्याच्यामुळे मी आत्ता घालते. तर हळद देखील याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची. हळद घातली की मग आपल्याला याच्यामध्ये वाटण घालायचं आहे. तर ते वाटण मी कसं बनवलं आहे ते अगोदर बघूया. तर एका कढईमध्ये आपल्याला तेल न घेता खडे मसाले भाजून घ्यायचे आहे. तर इथे मी 2 मिरी वापरलीत, 2 लवंगा, 2 दालचिनी आणि जर कोणते खडे मसाले अवेलेबल असतील तर ते घातले अगदी थोडे थोडेसे तरी चालू शकतं. एक चमचा इथे मी जिरा वापरले आणि एक मोठा चमचाभर एवढे मी इथे धने वापरले. आता गॅसची फ्लेम लोच करायची आणि अगदी यांना थोडंसं भाजून घ्यायचं. आता 15 ते 20 मिनटं यांना गरम केल्यानंतर एका साईडला मी हे सगळे खडे मसाले करून घेतले आणि दुसऱ्या साईडला एक चमचाभर एवढं मी तेल घेतलं आहे. तर पहिल्यांदा काय करायचं, जे खडे मसाले आहेत ते तेलात डायरेक्टली भाजू नये, असेच भाजायचे. यांना वास खूप छान येतो आणि ज्यावेळी आपण मिक्सरमध्ये वाटतो त्यावेळी ते इझिली वाटले जातात. आता थोडेसे भाजल्यानंतर हे तेलामध्ये मिक्स झाले तरी काही प्रॉब्लेम नाही, पण ज्या साईडला आपण तेल टाकले ते तेल गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. तर 2 मोठे कांदे मी लांब कापून घेतले आणि त्याला देखील आता तेलामध्ये आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आता आपण हे जे खडे मसाले आहेत ते याच्यामध्ये मिक्स केले तरी चालू शकतील, पण पहिल्यांदा मी कांदा आहे तो व्यवस्थित भाजून घेते. कांदा आपल्याला अगदी सोनेरी रंग येईपर्यंत भाजायचा नाही, थोडासा लालसर असा झाला की ओके. कांदा थोडासा भाजल्यासारखा वाटला की याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे खोबरं. मी इथे ओलं खोबरं वापरते. जर तुम्ही सुकं खोबरं वापरत असाल किसून किंवा कापून वगैरे तरी ते वापरलं तरी चालेल, काहीही प्रॉब्लेम येत नाही. उलट सुक्या खोबऱ्याची जी टेस्ट आहे ती खूप छान लागते. तर याच्यामध्ये मी एक जे वळं असतं त्याच्यातलं अर्ध वळं मी खोबरं इथे वापरलेलं आहे. जास्त खोबऱ्याचा वापर मी इथे नाही केला आहे, कारण कांदा वापरला आहे प्लस टोमॅटोही वापरणार आहे आणि यांची आपल्याला ग्रेव्ही करून घ्यायची आहे. तर खोबरं घातल्यानंतर खोबरं थोडंसं गरम झालं की याच्यामध्ये टोमॅटो घालायचा. टोमॅटो घालून जास्त वेळ आपल्याला गॅस चालू ठेवायचा नाही, तर अगदी 1 मिनिटभर हा टोमॅटो परतवून घ्यायचा आणि त्यानंतर गॅस बंद करायचा आणि हे वाटण थंड झालं की आपल्याला मिक्सरमध्ये लावायचं आहे. तर वाटताना काय होतं की याच्यामध्येच खडे मसाले असल्यामुळे ज्यावेळी आपण वाटणामध्ये पाणी घालतो त्यावेळी ते खडे मसाले वाटले जात नाही, तसेच्या तसे राहतात. म्हणजे मिरी लवंग आहे ती तशीच राहते. तर काय करायचं, पहिल्यांदा हे वाटण थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये असंच फिरवून घ्यायचं, अगदी 1 मिनिटभर असंच फिरवायचं आणि त्याच्यानंतर थोडंसं बारीक झालं की मग याच्यामध्ये पाणी घालायचं. सुकंच फिरवलं की काय होतं, जे खडे मसाले आहेत ते वाटले जातात, पाणी घातल्यामुळे पटकन ते वाटत नाहीत.
तर अशा पद्धतीने हे वाटण करायचं, खूप बारीक असं मिक्सरमध्ये वाटायचं आणि त्यानंतर आपण जी फोडणी दिलेली आहे त्या फोडणीमध्ये घालायचं आणि अगदी 2 ते 3 मिनिटभर आपल्याला हे वाटण परतवायचं आहे. थोडीशी वाटणाला उकळी आली की याच्यामध्ये आपल्याला मॅगी मसाला घालायचा आहे. तर मॅगी मसाल्याचं हे अर्ध पॅकेट मी इथे वापरलेलं आहे. तर मॅगी मसाला असेल तर वापरा, तसं काही कंपल्सरी नाही. आता ग्रेव्ही जर तुम्हाला घट्ट वाटत असेल, आता ही घट्टच आहे म्हणा आता सुरुवातीला, तर याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर स्टार्टिंगला आपण थोडं पाणी वापरायचं आणि अंदाज घ्यायचा की आपल्याला घट्ट पाहिजे, पातळ पाहिजे, रस्सा ठेवायचा आहे की नाही याच्यात जास्त, त्या हिशोबाने पाणी घालायचं. मी देखील तसंच करते, पाणी घालते याच्यामध्ये पहिल्यांदा, थोडंसं कमी वाटतंय म्हणून अजून थोडंसं पाणी घालते. तर छोटा एक ग्लास एवढं मी इथे पाणी वापरलं आहे, कारण काय होतं की याला उकळी आली आणि आमटी थोडी थंड झाली की ती अजून थोडी घट्ट होते, त्या हिशोबाने आपण पाणी घालायचं. त्याच्यानंतर जे कोथिंबीरचे आपण छोटे छोटे गोळे करून घेतलेले होते, पहिल्यांदा उकडवून घेतले, त्यानंतर फ्राय केले, ते गोळे आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. पण ते घालायचे केव्हा, जेव्हा आपल्या ग्रेव्हीला उकळी येते तेव्हा ते घालायचे त्याच्यामध्ये. आणि त्यानंतर चवीसाठी मीठ घालायचे. आपण हे जे गोळे बनवले होते त्याच्यामध्ये देखील मीठ घातले, पण ते कमी प्रमाणात घातले. आता ग्रेव्हीसाठी आपल्याला मीठ पाहिजे, याच्यासाठी मीठ घालायचं आहे, मिक्स करायचं आहे आणि वरती झाकण ठेवून द्यायचं आहे. तर पहिल्यांदा मी 5 ते 6 मिनटासाठी झाकण ठेवले, झाकण मी काढलं नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळी आपण झाकण उचलतो त्यावेळी ते जो आपला कॅमेरा आहे, म्हणजे आपण जे स्टँड ठेवतो त्या साईडने आपल्याला ती प्लेट धरायची आहे. ती का, तर ज्यावेळी आपण ओपन करतो त्यावेळी जी वाफ आहे ती डायरेक्ट कॅमेऱ्यावरती आपल्या येऊ नये याच्यासाठी आपल्याला प्लेट तशी धरायची, ज्याच्यामुळे वाफ आहे ती दुसऱ्या साईडला निघून जाईल. थोडीफार लागतेच सोडा, पण जास्त आपल्या मोबाईलला लागणार नाही. तर बरोबर 6 मिनिटांनी मी कढईवरचं झाकण काढले. अजून तुम्हाला जास्त वेळ लागू शकतो असं काही नाही की 5च मिनटं ठेवा, 6च मिनटं ठेवा. त्याच्यानंतर मीठ थोडं कमी वाटतंय म्हणून थोडंसं मीठ अजून घातलं आहे. मीठ घालून हे परत एकदा मिक्स करणार आहे. आता याच्यामध्ये घालायची आहे, म्हणजे वरतून मी घालणार आहे ती कसुरी मेथी. जर तुम्हाला कोथिंबीर घालायची असेल, कोथिंबीर घातली तरी चालू शकते, पण कोथिंबीरीचेच ऑलरेडी ते बॉल्स बनवलेले आहेत, त्याच्यासाठी मी कोथिंबीरीचा वापर अजून केलेला नाही. तर कशी वाटली आजची तुम्हाला ही नॉनव्हेजसारखी दिसणारी व्हेज रेसिपी? आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि आवडली असेल तर ही ट्राय देखील करून बघा. चॅनलला जर पहिल्यांदा व्हिजिट केला असेल तर सबस्क्राईब करून जा. पुन्हा भेटूया अशाच मस्त मस्त रेसिपींमध्ये. धन्यवाद.